22 एप्रिल रोजी हिना गावित आपले नामांकन अर्ज दाखल करणार. सविस्तर वृत्त असे की भाजपाचे उमेदवार हिना गावित यांच्या 22 एप्रिलला अर्ज दाखल करणार असून यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे रोड शो करत अर्ज दाखल करणार आहेत. त्यानंतर फडणवीस यांच्या उपस्थितीत जाहीर सभा होणार आहे. भाजपाने डॉक्टर हिना गावित यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली असून डॉक्टर हिना गावित विजयाची हॅट्रिक करण्यासाठी सर्वत्र प्रयत्न करण्यात येत आहे. त्यामुळे अर्ज दाखल करण्यासाठी मोठं शक्तीप्रदर्शन करून अर्ज दाखल केला जाणार आहे. डॉक्टर हिना गावित यांनी 10 वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जात आहे. जिल्ह्यात अनेक प्रकल्प प्रलंबित आहेत, यांना मार्गी लावण्यासाठी पुन्हा डॉक्टर हिना गावित यांना संधी लोकसभा मतदारसंघातील मतदार देखील देतील असा विश्वास डॉक्टर विजयकुमार गावित यांनी व्यक्त केला आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा. प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
22 एप्रिल 2024 रोजी भरणार आहेत. या अर्ज भरण्याच्या वेळी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व आमच्या भाजपाचे प्रांताध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब हे अर्ज भरण्यासाठी नंदुरबार येथे येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत रॅलीने आम्ही अर्ज भरणार आहोत. या अर्ज भरण्यासाठी तळागाळातील कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि त्यासाठी जेही महायुतीचे सर्व पदाधिकारी आहेत, सर्व नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांना माझं आव्हान आहे की त्यांनी 22 तारखेला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांचं फॉर्म भरणार आहेत. त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे.